H S R P number plate नंतर आता हे सरकार जबरदस्तीने अदानी कंपनीचे प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहे. परंतु या गोष्टीला मात्र मनसेने चांगलाच विरोध केलाय. या सरकारने काही दिवसा अगोदर गरिबाकडून पैसे लुटण्यासाठी H S R P number प्लेटची सुविधा आणली, म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. ही नंबर प्लेट बसवण्यासाठी प्रत्येकाकडून नऊशे ते पाचशे रुपये घेतले जातात आणि त्यामध्येच आता अदानी कंपनीचं प्रीपेड स्मार्ट मीटर सर्वांच्या घरी बसवलं जाणार आहे. काहीतरी कारण सांगून तुमचं मीटर फॉल्टी आहे किंवा जुनं झालंय असं कारण सांगून अदानीचे हे प्रीपेड स्मार्ट मीटर बसवलं जात आहे. याची सुरुवात मुंबईमध्ये झाली आहे आणि हळूहळू प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे मीटर बसवलं जाणार आहे. म्हणजेच ज्याप्रमाणे आपण मोबाईलवरती रिचार्ज करतो त्याचप्रमाणे या मीटरमध्ये रिचार्ज करावं लागेल. म्हणजेच की मीटरचा रिचार्ज संपला की घरामधील लाईट पण जाणार. आणि हे सर्व अदानी कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. महावितरण एवढी मोठी कंपनी असताना देखील अदानी कंपनीलाच प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलंय. परंतु मुंबई ठाण्यामध्ये मनसेचे अविनाश जाधव यांनी याचा विरोध केलाय. महावितरणच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांनी सक्त ताकीद दिली, कोणालाही बळजबरी करायची नाही, कोणाच्याही घरी बळजबरीने हा स्मार्ट मीटर बसवायचा नाही. नेमकं ऑफिसमध्ये अविनाश जाधव काय म्हणाले, चला पाहूया.
मोरे साहेब काल येऊन गेले ना तुमच्याकडे?
नाही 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 नाही, फोनवरती बोलले.
हा. अहो, त्याच्यानंतर काय तुम्ही काय कारवाई बिरवाई
या का
आज ते म्हटले की येतो भेटायला, तर म्हटलं बिलकुल या.
अमर, मी तू इथं आला म्हणून मी इथेच उभं.
नाही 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 त्याच्या अगोदर मी तुम्हाला विचारलं साहेब, तुम्ही मला बोललात माझ्याकडे नाहीये, तिथे साहेबांकडे आहे.
ये ये एका ठिकाणीच उभा होतो ये.
त्यावेळी तुम्हाला बोललो मी, त्या मेस काय बसण्यांना पण बोललो की आम्हाला दोन दिवसात काय ते द्या, की तुम्ही नक्की काय करताय. सर्क्युलर त्यांनी जे सांगितलं साहेब, ते सर्क्युलर तसं कुठलंही नाहीये. तुम्ही बोला.
हो, ते सर्क्युलर रेफरन्स मिळत नाही. मी त्यांना साधा प्रश्न केला. पहिला मुळात प्रश्न आहे की मीटरचा मालक कोण आहे? मी आहे का एमएसईडीसीएल आहे?
M S C D C L.
मीटरचा मालक, ओके. तर तरी पण ती माझी प्रॉपर्टी, माझ्या नावाचं मीटर येत आहे.
जो मोबाईल बिलकुल बिलकुल.
ओके, तुम्ही म्हणताय technically M S E D C L is a owner of that meter.
Yes yes.
ठीक आहे, तरी ग्राहकाला सांगून त्याचा मीटर बदलायला हवा.
सांगायला लागेल, बिलकुल बिलकुल.
हे पाहिजे. हे कुठेही होत नाही. हे तर फक्त माझ्या नजर- निदर्शनास आलं, पण हे ठाण्यात कुठेही होत नाहीये. असेल, मी दुसरं त्यांना मी विचारलं की तुमचं कुठलं सर्क्युलर असं आहे का की तुम्हाला ऑर्डर मिळाली आहे? ते म्हणाले वरनं आदेश आलेले आहेत म्हणून. मी म्हटलं ते आदेशची कॉपी दाखवा की कन्झ्युमरला न विचारता सगळीकडे स्मार्ट मीटर, कारण की चालू व्यवस्थित स्थितीमध्ये आहेत सगळे मीटर, ते मीटर बदलायची गरज काय? आणि जे महाराष्ट्रात सगळीकडे आता न्यूज आहे, एक एक मीटर बारा बारा हजार रुपयाचा आहे, ती कॉस्ट
हे विकास मागे हो.
नाही
कोण देणार? नाही, आमचा याच्यावर बराच अभ्यास आहे साहेब. माझं इंट्रोडक्शन तुम्हाला देतो. मंदार भट नावाने हायकोर्टमध्ये आज केस पण चालू आहे. एमएसईडीसीएल वर आम्ही हायकोर्टामध्ये केस पण लढतोय. तो विषय वेगळा आहे, तो आत्ता मी इथे काढत नाही. पण ग्राहकाला न विचारता मीटरला हात लावणं हा तर गुन्हा आहे, तुम्हाला माहिती आहे. ते होत नाहीये. आज माझ्या निदर्शनास आलं. ठाण्यात आता किती ठिकाणी हे चाललंय मला माहित नाही. तेव्हा तुम्ही ते एक तर सर्क्युलर दाखवा की असं कंपल्शन केलंय का एमएसईडीसीएल एम एस सी डी सी एलने की सगळ्यांचेच महाराष्ट्रामध्ये मीटर चेंज करायचे, ते सुद्धा ग्राहकाला न विचारता. तर त्यांनी मला एक सर्क्युलर नंबर त्यांनी मला एक सर्क्युलर नंबर सांगितला.
नाही नाही ग्राहकाला न विचारता असं कुठलं सर्क्युलर नाही आहे ग्राहकाला.
मी एम एस सी डी सी एलच्या वेबसाईटवर गेलो, मला ते सर्क्युलर नंबर कुठेही मिळाला नाही. त्यांनी प्रिंटआउट देण्यासाठी नकार दिला, म्हणजे टाळाटाळच करत होते, साहेब पण होते तिकडे. त्यांनी सर्क्युलर नंबर मी घेतला त्यांच्याकडनं, त्याची डेट पण मला दिली, पण सर्क्युलर पण कुठेही मिळत नाही. तर असे आदेश वरनं आलेत म्हणजे नेमके कुठनं आले की कोणालाही न विचारता चालू स्थितीतले मीटर बदलून स्मार्ट मीटर लावतायत, म्हणजे हे कितपत योग्य आहे आणि हे कायदेशीर आहे का? मुळात सरकारी कंपनी आहे म्हणून काहीही करू शकणार नाही ना.
नाही नाही
नाही, एक मिनिट, टेंडर त्यांनी अदानीला दिले, अदानीला दिले ना, बरोबर ना?
प्रत्येकाला वर एक चार कंपन्या आहेत, आणखी एक
चार कंपन्या आहेत.
हा, ठाण्याचं अदानीला आहे.
दोन
ठाण्याचं कोकण बाकीचं अदानीला आहे.
अदानी जे मुळात अदानी म्हणजे माझा प्रश्न हा होता, अदानी इलेक्ट्रॉ इलेक्ट्रिक मीटर बनवणारी कंपनी आहे का हा एक डिस्ट्रीब्युटर आहे?
मागे गेली
एका म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी महावितरण कंपनी ही एका दुसऱ्या वितरण कंपनीला मीटर चेंज करायचं कॉन्ट्रॅक्ट कसं देऊ शकते, हा सगळ्यात मोठा क्वेश्चन मार्क आहे. Adani is not a manufacturer of the meter. मग तुम्हाला एखादा मॅन्युफॅक्चरर मिळाला नाही का ज्याने मला वाटतं ती अर्ध्या का दहा टक्के किमतीमध्ये मीटर लावून दिले असते? हा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आहे की अदानी एक डिस्ट्रीब्युटर असताना त्याला मीटर बदलायची कॉन्ट्रॅक्टच कसं गेला? आम्ही हे समजू शकतो तुम्हाला मीटर बदलायचे तर एखाद्या मीटर मॅन्युफॅक्चरर कंपनीला ते कॉन्ट्रॅक्ट द्या.
मी आता तुम्हाला माझी मागणी अशी आहे की तुम्ही याच्या बाबतीमध्ये जर ह्याच्या पुढे आम्हाला जर ग्राहकाला न सांगता मीटर बदलताना दिसले तर त्यांना आम्ही तिथेच फोडू. जर तुम्ही माणसं पाठवता, तुम्ही त्या अदानीवाल्यांना सांगितलं पाहिजे तुमचे I D card गळ्यात पाहिजे असले पाहिजे.
नाही नाही I D I D द्यायला सांगितलेले आहे.
ज्या दिवशी तुम्ही मीटर बदलणार आहे त्याच्या आदल्या दिवशी सोसायटीला ते पत्र लावलं पाहिजे की उद्या बाबा अशी अशी आमची लोक येणार आहेत, तुम्ही तिथे थांबा, आम्ही तुमचे मीटर बदलणार आहोत.
कार्यकारी अभियंत्यांच्या मार्फत आम्ही पत्र देऊन त्यांना सूचना करतो आम्ही सोसायटी.
या या अशा अनेक केसेस आहेत ज्यात काहीच असं होत नाहीये.
नाही, आता यांची तक्रार तर मला मिळालेली आहे आता याच्यामार्फत.
आणि माझं मत आहे की मीटर बदली करायला ज्यावेळेला जातात ना त्यावेळेला तुमचे तुमचे जे तिथले वायरमॅन असतात ते काय नसतात त्या लोकांबरोबर, त्यांना माहिती असतं हा मीटर कोणाचा आहे काय.
बरोबर. तो कॉन्ट्रॅक्टर आहे ना, कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्टर
अहो साहेब, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट काय बोलून सोडून देता हो, भूदंड आम्हाला भरायला लागतोय.
नाही, भुर्दंड नाही घेणार मी, कुठला भुर्दंड आहे?
अहो तू हे ज्यावेळेला मीटर फॉल्टी होतात किंवा हे सगळं होतं ना त्यावेळेला
हे मीटर चांगले आहेत साहेब, ही मीटर चांगली आहेत, हे बदलतात का? सुव्यवस्थित आहेत, त्या मीटरमध्ये प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम आहे ते बदलतात तर ठीक आहे. ही चांगली मीटर का म्हणून बदलतात जबरदस्ती?
त्यांना माणुसकी या नात्याने मदत केली पाहिजे की नाही?
बिलकुल केली पाहिजे.
ती नाही मिळत आहे असं त्याचं मत आहे. त्याच्या बोलण्याचा जो सार आहे ना तो तो आहे.
तुम्ही माझ्याकडे घेऊन या.
ठीक आहे, मी याच्या पुढे या विषयामध्ये मला कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा जोपर्यंत लोकांना विचारत नाही तोपर्यंत त्याला बळजबरी करून त्याला मीटर बदलायचं. एम एस सी बीने एक टेंडर काढलेला आहे आणि त्या टेंडरमध्ये लोकांच्या घरोघरी जाऊन अदानी कंपनी बळजबरी prepaid मीटर बसवण्याचं काम करते. एक तर तुम्ही ज्या वेळेला ग्राहकांकडे मीटर बदली करायला जाता त्यावेळेला ग्राहकांना त्याची माहिती असली पाहिजे की तुम्ही माझा मीटर का बदलताय.
त्याचा खर्च कोण देणार आहे? अनेक वेळेला अदानी कंपनीची लोकं बळजबरी जातात, त्यांच्या गळ्यात कुठल्याही प्रकारचं I D card नसतं, त्यांच्याकडे याच्या बाबतीतला कुठलाही जी आर नसतो. ही आलेली माणसं अदानी कंपनीकडनं आहेत, एम एस सी बीकडनं आलेत की चोरी करायला आलेली आहेत, याची कुठलीच माहिती कोणाला नसते. सो आज आम्ही यांना सांगितलेलं आहे, जी कोणी लोकं तुम्ही पाठवताय त्यांच्याकडे एक पत्र असलं पाहिजे, तुम्ही ते मीटर का बदलताय याच्या बाबतीतली माहिती असली पाहिजे आणि मीटर बदलताना तो ग्राहक हा समोर उभा असला पाहिजे. नाही तर होतं असं की ज्या वेळेला अनेक वेळेला वायर इकडची तिकडे झाली म्हणून लोकांना वीज चोरीचे आरोप केले जातात आणि लाखो रुपयाचं बिल त्यांच्याकडनं वसूल केलं जातं. सो आमची यांना आज मागणी आहे की जोपर्यंत ग्राहकाची परवानगी तुम्ही घेणार नाही तोपर्यंत मीटर बदलायचं नाही.
अ, पुढचा पाऊल का असणार जर ह्यांनी जर नियमप्रमाणे वागले नाही तर?
बघा, माझं मत आहे की हे खरं तर या गोष्टीची गरज नाही आहे. माझ्याकडे आता जे जे कोणी तक्रारदार आहेत त्यांनी थोडी माहिती जमा केली, ही त्यांची माहिती आहे की बारा हजार रुपये प्रत्येक मीटरला सरकार देते. म्हणून बारा हजार रुपये मीटरला देण्यासारखी आताची काही परिस्थिती आहे का सरकारची? सरकारला ठेकेदारांचे द्यायचे पैसे नाही आहेत, पगार द्यायला पैसे नाही आहेत आणि काहीतरी नवीन टेंडर काढता आणि त्यातून काहीतरी नवीन सुरू करता. खरं तर टेंडरच्या नावावर काहीतरी करायचं असतं, त्यातनं पैसे कमवायचे असतात, म्हणून या सगळ्या गोष्टी यांच्या चालू आहेत. यांना लोकांशी काही घेणं देणं नाही आहे. उद्या जर prepaid meter तुम्ही आणलं तर त्या prepaid मीटरमध्ये रात्री बारा वाजता समज माझे पैसे संपले तर बारा वाजता माझा मीटर बंद होणार आहे का? एखाद्या दिवशी माझ्या घरात कार्यक्रम असेल आणि एखाद्या माणसाचं लक्ष नसेल त्याच्याकडे तर माझं घरचं मीटर बंद होणार आहे की तुम्ही मला माझे पैसे संपल्याच्या नंतर चोवीस तास अठ्ठेचाळीस तास माझी लाईट चालू राहणार आहे? काय त्याच्या बाबतीतली पूर्णपणे माहिती ही लोकांपर्यंत पोचवली गेली पाहिजे, जी सरकारकडनं पोचवली गेलेली नाही आहे. आणि त्यातून लोकांमध्ये आणि अदानी कंपनीच्या लोकांमध्ये रस्त्या रस्त्यावर वाद होत आहेत, चाळी चाळीमध्ये सोसायट्यांमध्ये वाद होत आहेत आणि त्याच्या बाबतीत एक नियमावली यावी अशी आज आम्ही मागणी केलेली आहे.
सकारात्मक उत्तर मिळालं का अधिकाऱ्यांना?
बघा, त्यांनी सकारात्मक सकारात्मक त्यांनाच अर्धवट ज्ञान आहे, त्यांनाच माहीत नाही आहे की हे काय होतं आहे. सो सकारात्मक उत्तर जरी मिळालं नसेल तरी आम्ही त्यांना तंबी दिलेली आहे की याच्या पुढे जर असं काही झालं तर त्यांची त्या अदानी कंपनीच्या लोकांची गाठ ही आमच्याशी असेल, त्यांना आमच्या रागाला सामोरे जावं लागेल.